Kala Darpan News.
हुपरीतील एका युवकाचा निर्घृण खून. हुपरी येथील पंचतारांकित औद्योगिक वसाहतीमधील सिल्वर झोनमध्ये भरदिवसा चोरीच्या उद्देशातून घरात घुसून धारदार शस्त्राने गंभीर वार करून तरुणाचा खून करण्यात आला असल्याची घटना समोर आली आहे. तसेच घरातील सुमारे 25 किलो चांदीचे दागिने चोरून नेल्याची घटना रविवारी सायंकाळी उघडकीस आली आहे. ब्रह्मनाथ सुकुमार हालोंडे, वय 29 वर्ष, राहणार सिल्वर झोन हुपरी असे खून झालेल्या तरुणाचे नाव आहे. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की चोरीच्या उद्देशातून खून झाल्याचं प्रथमदर्शनी बोलल्या जात आहे. घटनास्थळी श्वान पथक, ठसे तज्ज्ञ यांच्या मदतीने पुढील तपास करत आहेत. सदर घटनेमध्ये एका संशयित आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतल्याचं समजतंय. एकाच महिन्यात हुपरी परिसरात दोन खुनाच्या घटना घडल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. याबाबत गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्याचं काम रात्री उशिरापर्यंत सुरू होते. घटनास्थळी अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री देसाई यांनी भेट देऊन पाहणी केली. यावेळी गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दिगंबर गायकवाड, हुपरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक NR Chaukhande, Shiroli MIDC police ठाण्याचे पोलीस निरीक्षक पंकज गिरी, हुपरीचे पोलीस उपनिरीक्षक प्रसाद कोळपे तसेच परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली होती.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक 9673506555. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, 9673506555, 7875333333. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक 02312540989. व्हॉट्सअप क्रमांक 7875333333. निशुल्क फोन क्रमांक 1064. ईमेल dyspacbkolhapur@gmail.com.